निवडणुकीपर्यंत आंदोलन वाढवत न्यायचं हा मनोज जरांगे यांचा प्रयत्न होता. आशिष देशमुख. सरकार मराठा आरक्षण देण्यासाठी सकारात्मक असताना तरीही manoj jarange patil यांनी सहा महिने आंदोलन सुरूच ठेवलं. अधिवेशनातून मराठा आरक्षण दिलं असतानाही स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी manoj jarange patil मराठा आंदोलनाचा उपयोग करत आहेत. devendra fadnavis यांच्यावर वाईट शब्दात त्यांनी उल्लेख केला. त्यांना राजेश टोपे यांचे पाठबळ आहे. महाविकास आघाडीतील एक पक्ष त्यांच्या मागे उभा असल्याने ही हिंमत करू शकले. निवडणुकीपर्यंत आंदोलन वाढवत न्यायचं हा मनोज जरांगे यांचा प्रयत्न होता. एस आय टी चौकशीतून मनोज जरांगे यांचे जे कोणी ऑपरेटर किंवा मास्टर माइंड हे समोर येतील.
ज्या पद्धतीने सातत्याने सहा महिने मनोज जरांगेंनी मुद्दामून आंदोलन चालू ठेवलं, सकारात्मक दृष्ट्या सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करत आहे, सकारात्मक पावलं टाकताय, अधिवेशनाच्या माध्यमातून मराठा आरक्षण दिलेलं आहे, असं असतानाही स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करण्याकरता मनोज जरांगे मराठा समाजाच्या आंदोलनाचा उपयोग करतायत. आणि परवाच्या दिवशी ज्या पद्धतीने त्यांनी सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर वाईट शब्दामध्ये उल्लेख त्यांचा केला, ज्या पद्धतीने हे आंदोलन स्वतःच्या एककल्लीपणामुळे महत्वाकांक्षा असलेले मनोज जरांगे वापरतायत, ही सर्व परिस्थिती पाहता नक्कीच आणि जे पाठबळ त्यांना मागच्या भागातून राजेश भैया टोपे असतील किंबहुना महायुती महाविकास आघाडीमधला एक घटक पक्ष त्यांच्यासोबत उभा असल्यामुळे ही सर्व हिंमत ते करू शकले आहेत. मी असं म्हणेल का निवडणुकीच्या पर्यंत हे आंदोलन वाढवत न्यायचं हा मनोज जरांगेंचा प्रयत्न होता. सरतेशेवटी आता लोकसभेच्या निवडणुकीच्या उंबरठ्यावर आपण असताना बीड लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या एका घटक पक्षाकडून मनोज जरांगे लोकसभेचे उमेदवार असतील अशीच माहिती मला त्यानिमित्ताने मिळत आहे. बघा, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की विधानसभेचे सभापती राहुलजी नार्वेकर यांनी अंतरवली सरावटीमध्ये सातत्याने घुसमळत असलेल्या आंदोलना आंदोलनाच्या संदर्भामध्ये एस आय टी जाहीर केली. या एस आय टीच्या माध्यमातून कटकारस्थान जे कोणी मनोज जरांगेचे ऑपरेटर आहेत, त्यांचे जे मास्टर माइंड आहेत, हे या निमित्ताने राज्याच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. आणि एस आय टीच्या माध्यमातून या सर्व परिस्थितीचा सखोल अशी चौकशी होईल आणि त्यामधून जे दोषी आढळतील त्यांना न्यायसंगत काय जे आहे ते त्यांना भोगावं लागेल.